आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया निकाळजे गटाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं असून निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की 28 एप्रिल रोजी परभणी तालुक्यातील ताडपांगरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती मिरवणुकीवर दगडफेक करण्यात आल्याची घटना घडली असून या घटनेचा सर्व आंबेडकरी अनुयायांच्या वतीने निषेध करण्यात आला आहे. या घटनेतील दोषींवर कडक कारवाई करून या घटनेतील पीडितांना शासनाने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली आहे. तसेच ताडपांगरी गावात स्वतंत्र विद्युत रोहित्र बसून गावातील सार्वजनिक रोडवरील खांब आणि पेवर ब्लॉक हटवून रस्ता खुला करून द्यावा अशी मागणी केली आहे. निवेदनावर वैजनाथ टोमके, रमेश टोमके, धम्मरक्षित टोमके, धम्मपाल कांबळे, कैलास कांबळे, संतोष टोमके आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जिल्हाधिकारी महोदय गावडे सरांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सन्मान्य अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सरांची भेट घेतली आणि जी ताडपांगरीला जी घटना घडली ती निंदनीय घटना आहे. त्या घटनेच्या निषेधामध्ये सरांना आम्ही सांगितलं की सर, जे काही ती घटना घडली त्या घटनेचा मन हेतू हेतू कारण हेतू काय, कारण काय की ते जे डिवायडर होतं, डिवायडर जे सर्व जे रस्त्यामध्ये टाकलेलं आहे ते रस्त्यातून डिवायडर काढावेत आणि जे काही गावाला रोहित्रा, जे विद्युत पारेषण कंपनीचा जो रोहित्रा आहे तो नवीन बसून द्यावा, ही यांची मागणी केलेली आहे. आणि प्लस त्या दगडफेकीमध्ये माझ्या गाडीची, पर्सनल गाडीची जाळपोळ करून ती गाडी निष्कासित केलेली आहे. त्या माध्यमातून आम्हाला त्या कंपनीच्या माध्यमातून आणि सामाजिक कल्याण, समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून आर्थिक तरतूद मिळावी हे माझं त्यांचं कडे निवेदन दिलेलं आहे. आणि गावडे सर म्हटले की तुमचं निवेदन आम्ही स्वीकारतो आणि हो, एक रिक्षा पण म्हणजे रामा टोमके यांचा रिक्षा फोडून फोड फोडून त्यांचं नुकसान केलेलं आहे.
एक ऑटो बी फोड आहे ना? दगडफेक करून आमच्या इशेत माणसं
नुकसान केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून सर सर गावडे सर म्हटले की आम्ही योग्य ती काळजी घेऊन आम्ही आदेश देतो आणि तथा BDO सरांना पण ते पत्रव्यवहार करण्यात आदेश देणार आहेत आणि रोहित्रा आणि हे पेरू ब्लॉक आहे ते काढण्याचा ते आदेश देणार आहेत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.